नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपले या top Marathi X Y Z YouTube चॅनलवरती. बेंबीमध्ये तेल टाकणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नसतील हे फायदे. मित्रांनो, गुडघेदुखी, सर्दी पडसे तसेच त्वचाविकार यामुळे त्रस्त असाल तर रात्री झोपण्यापूर्वी बेंबीजवळ वेगवेगळ्या तेलांपैकी विशिष्ट तेल लावून झोपले तर अक्षरशः चमत्कारी फायदे दिसतात. ही तेले नेहमी आपल्याकडे उपलब्ध असतात, पण बेंबीमध्ये दोन तीन थेंब टाकून बेंबीच्या जवळ फक्त दोन ते तीन थेंब लावून झोपल्यास बरेचसे विकार चुटकीसरशी दूर होऊ शकतात. मात्र कोणत्या तेलामुळे कोणते रोग बरे होऊ शकतात याची माहिती फारशी कुणाला नसते. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की बेंबीमध्ये तेल टाकल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सांधेदुखी असेल, होठ फाटले असतील तर सरसोचे तेल म्हणजेच की मोहरीचे तेल घेऊन त्याचे दोन तीन थेंब बेंबीत टाका आणि दोन तीन थेंब बेंबीजवळ लावा. हा उपाय करताना थोडा चमत्कारिक वाटेल, कारण तो प्राचीन उपाय आहे. त्यामुळे सांधेदुखी आणि होठ फाटणे कायमचे बरे होईल. मित्रांनो, आपल्याला सर्दी पडसे तर कधी होऊ शकते, कधीही होते, काही केलं तरी सर्दी बरी होत नाही. पण अशा वेळी कापसाचा बोळा घेऊन तो अल्कोहोलमध्ये बुडून तो आपल्या बेंबीजवळ फिरवायचा. हा उपाय सर्दी पडशावर एक रामबाण इलाज आहे. एकदा करून पहा, जुन्यातली जुनी सर्दी या लहानशा उपायाने बरी होते. मित्रांनो, मुलगी असो किंवा मूल, तारुण्य चेहऱ्यावर मुरमे येणं ठरलेलं असते आणि त्यांना यामुळे फार त्रास होत असतो. पण या समस्येपासून वाचायचे असेल किंवा कुणाला वाचवायचे असेल तर कडुलिंबाच्या तेलाचे काही थेंब बेंबीमध्ये टाकून थोड्या थेंबांनी बेंबीभोवती मालिश करा. यामुळे मुरमे तर गायब होतीलच, पण त्याचबरोबर त्वचाही डागविरहित आणि सुंदर दिसू लागेल. मित्रांनो, काही महिला चेहरा स्वच्छ करण्यासाठी, चकचकीत आणि सुंदर दिसण्यासाठी धडपडत असतात, पण त्यावर हा सोपा उपाय करून पहा. बदामाच्या तेलाचे दोन तीन थेंब बेंबीत टाकून काही थेंब बेंबीभोवती लावून पहा. याने तुम्हाला झटपट परिणाम दिसतील. चेहरा एकदम चमकदार दिसेलच, पण रंगही उजळेल. मित्रांनो, प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी खोबरेल तेलाचे दोन तीन थेंब बेंबीत टाका. काही थेंब बेंबीजवळ लावून हळूवार हाताने मसाज करा. बघा, या उपायाने प्रजनन क्षमतेशी संबंधित कोणताही विकार असेल तर तो बरा होईल. मित्रांनो, त्वचा मुलायम होण्यासाठी बरेच प्रयत्न केले जातात, पण आरोग्यदायी आणि मुलायम त्वचा व्हावी असे वाटत असेल तर गावरान देशी गाईचे थोडेसे तूप घेऊन दोन तीन थेंब बेंबीत टाकून काही थेंब बेंबीजवळ लावा. बघा, याने तुमची त्वचा अगदी छोट्या बाळासारखी मऊ होईल. बघा मित्रांनो, व्यक्तींना मूळव्याध, भगंदर, गॅस, पोट गच्च राहणे, पोटात जडपणा असणे, पोट साफ न होणे, गुडघे दुखणे हे असे काही आजार असतात. पण हे कमी व्हावे यासाठी नाभीमध्ये एरंडेल तेल वापरल्यास तुम्हाला खूप सारा फायदा होईल. मित्रांनो, माणसाच्या शरीराच्या प्रत्येक अवयवाचे मूळ बेंबीशी संलग्न असते. त्यामुळे कोणत्याही आजारावर बेंबीजवळ थोडे तूप चोळले तर तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आता पाहूया की बेंबीमध्ये तेल कसे टाकायचे.
दररोज संध्याकाळी झोपताना प्रथम दोन ते तीन थेंब तेल नाभीमध्ये म्हणजेच बेंबीत टाकावे आणि बोटाने थोडा मसाज देऊन परत बेंबीमध्ये दोन ते तीन थेंब टाकावेत आणि झोपी जावे. बघा मित्रांनो, या उपायाने तुम्हाला खूप सारे चमत्कारिक फायदे दिसून येतील. तर मित्रांनो हे होते बेंबीमध्ये तेल टाकण्याचे फायदे. मित्रांनो हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.